ग्रहण म्हणजे जेव्हा एक खगोलीय वस्तू दुसऱ्या खगोलीय वस्तूच्या आड येते आणि तिची सावली दुसऱ्या वस्तूला झाकते तेव्हा तिला ग्रहण असे म्हटले जाते. यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागावर जेव्हा चंद्राची सावली पडते तेव्हा सूर्यग्रहण घडते आणि चंद्र पृथ्वीच्या सावलीत जातो तेव्हा चंद्रग्रहण घडते. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेमध्ये येतात आणि पृथ्वी सूर्य व चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण होते. यावेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्राचा प्रकाश रोखला जातो. ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे जिथे एका वस्तूच्या सावलीमुळे दुसऱ्या वस्तूचा प्रकाश हा रोखला जातो. चंद्रग्रहण म्हणजे जेव्हा पृथ्वी चंद्राला झाकते. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय? तर जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेमध्ये येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास प्रकारचे चंद्रग्रहण घडते. या स्थितीमध्ये चंद्र काही काळासाठी पूर्णपणे गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो, म्हणूनच अशा चंद्राला ब्लड मून असेही म्हटले जाते. लक्षात ठेवा, चंद्रग्रहण मग ते कोणत्याही प्रकारचे असो ते नेहमी पौर्णिमेलाच होते आणि सूर्यग्रहण असेल तर ते अमावस्येलाच होते. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये यंदा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी खग्रास प्रकारचे चंद्रग्रहण होणार आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये आपण खग्रास चंद्रग्रहणाच्या निमित्ताने पाळण्याचे नियम, सूतक, वेध याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. त्यासाठी ही माहिती संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो नारायणाय. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, चंद्रग्रहणापूर्वी चंद्र पृथ्वीच्या छायेत येऊ लागतो, त्यामुळेच त्याचा प्रकाश हळूहळू कमी होण्यास आरंभ होतो. यालाच ग्रहणाचे वेध लागले असे म्हणतात. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरामध्ये चालू होत असल्याने तीन प्रहर आधी म्हणजेच दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहणाचे वेध पाळावेत. वेधकाळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जपजाप्य, श्राद्ध इत्यादी कर्मे करता येतील. वेधकाळामध्ये भोजन निषेध आहे, म्हणून अन्नपदार्थ खाऊ नयेत. मात्र वेधकाळामध्ये इतर आवश्यक असलेली कर्मे, उदाहरणार्थ पाणी पिणे, मलमूत्र विसर्जन, झोप घेणे इत्यादी करता येतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती आणि गर्भवती यांनी दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहण पर्व काळामध्ये म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र विसर्जन ही कर्मे करू नयेत. ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे.
ग्रहण सुरू होणार आहे रात्री अकरा वाजता. चंद्राचे पूर्ण लाल बिंब रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी दिसणार आहे. ग्रहणाचा मोक्षकाळ रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ग्रहणाचा पूर्ण मोक्ष एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. अशा पद्धतीने ग्रहणाच्या आरंभापासून शेवटपर्यंतचा एकूण कालावधी आहे तीन तास तीस मिनिटे. पर्व म्हणजे पर्वणी किंवा पुण्यकाळ होय. ग्रहण स्पर्शापासून ग्रहण मोक्षापर्यंतचा काळ हा पुण्यकाळ आहे. या काळामध्ये आपण देवाचे नामस्मरण केले म्हणजेच काय, ईश्वरीय अनुसंधानामध्ये आपण राहिलो तर त्याचे आध्यात्मिक लाभ आपल्याला होतील असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. ग्रहण स्पर्श होताच आपल्याला स्नान करायचं आहे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम आणि दान करावे. पूर्वी काही कारणाने खंडित झालेल्या मंत्रांच्या पुरस्चरणाचा आरंभ या कालावधीत केल्यास त्याचे फळ अनंतपटीने मिळते. ग्रहण मोक्षानंतर म्हणजेच ग्रहण संपल्यावर स्नान करावे. ग्रहण काळामध्ये म्हणजेच ग्रहणाच्या पर्व काळामध्ये झोप, मलमूत्र विसर्जन, अभ्यंग, भोजन आणि कामविषयक सेवन ही कर्मे करू नयेत, म्हणजेच काय, ब्रह्मचर्य पाळावे. आता पौर्णिमेचं श्राद्ध नक्की कोणत्या दिवशी करायचं किंवा त्या दिवशी करायचं की नाही याबद्दलची माहिती जाणून घेऊया. बघा, पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री अर्थात भाद्रपद पौर्णिमेला रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला खग्रास चंद्रग्रहण होणार आहे, जे भारतामध्ये दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध आहे. चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पौर्णिमा तिथी त्याच दिवशी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्याने महालयाचा म्हणजे पितृपक्षाचा आरंभ सोमवारपासूनच होईल. त्यामुळे दिनदर्शिकेत म्हटल्यानुसार पौर्णिमेचे महालय अकरा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर, एकवीस सप्टेंबर यापैकी कोणत्याही दिवशी करावे. तर पहा, यंदा खग्रास चंद्रग्रहण हे सात सप्टेंबरला पौर्णिमेच्या दिवशी आहे. तर मग त्या कारणाने आपल्याला काही या दिवशी पौर्णिमेचं श्राद्ध करता येणार नाही. तुमच्या घरी जर पौर्णिमेला पित्र राहत असतील, पौर्णिमेला तुमच्या पितरांचं श्राद्ध राहत असेल तर तुम्हाला ते या सांगितलेल्या तारखांपैकी कधीही करता येईल किंवा मग तुम्ही डायरेक्ट ते सर्व पितरी अमावस्येला, जी यंदा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे, त्या दिवशी केलं तरीही चालेल. कारण या दिवशी जरी सूर्यग्रहण असलं तरी पण ते आपल्या भारतात दिसणार नाहीये. त्यामुळे मग या तारखांपैकी कधीही किंवा डायरेक्ट तुम्ही एकवीस सप्टेंबरला ते श्राद्ध करू शकतात. वैदिक पंचांगानुसार सात सप्टेंबरच्या रात्री चंद्रग्रहण होणार आहे. हे चंद्रग्रहण अत्यंत खास असणार आहे, कारण वर्षातील हे शेवटचे चंद्रग्रहण समजले जाणार आहे, ज्याचा परिणाम मानसिक, शारीरिक आणि आर्थिक पातळीवर अनेक राशींवर दिसून येईल. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया की कोणत्या राशींसाठी हे चंद्रग्रहण विशेषतः आव्हानात्मक ठरू शकते आणि कोणते उपाय त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतील.
पंचांगानुसार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री चंद्रग्रहण कुंभ राशीत होणार आहे. ही खगोलीय घटना रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्रीनंतर एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. विशेष म्हणजे हे ग्रहण भारतामध्ये दिसेल, ज्यामुळे त्याचे धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आणखी वाढते. ज्याचा कोणत्या राशींवर परिणाम होईल आणि संरक्षणासाठी कोणते ज्योतिषीय उपाय करावेत ते जाणून घेऊया. पहिली रास आहे कर्क रास. तर ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा स्वामी चंद्र स्वतः आहे. अशा परिस्थितीमध्ये चंद्रग्रहणाचा थेट परिणाम कर्क राशीच्या लोकांवर होऊ शकतो. त्यामुळे या काळात मानसिक ताण आणि चिंता जास्त असू शकते. अनावश्यक शंका मन विचलित करतील. कौटुंबिक बाबींमध्ये गोंधळ वाढू शकतो. आरोग्याबाबत निष्काळजीपणा महागात पडू शकतो. त्यामुळे भगवान शिवांची पूजा तुम्ही या दिवशी करा. ओम नमः शिवायचा जप करा आणि सोमवारी पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यात तांदूळ ठेवा आणि ते गोरगरिबांना दान करा. यानंतरची दुसरी रास आहे कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीसाठी हे ग्रहण सहाव्या घरात होत आहे, जे रोग, कर्ज आणि शत्रूंचे घर मानले जाते. या काळामध्ये कामाच्या ठिकाणी विरोधक सक्रिय असतील. कायदेशीर बाबी किंवा वाद उद्भवू शकतात. आर्थिक निर्णयांमध्ये गोंधळ होईल. कौटुंबिक संभाषणामध्ये कटुता येऊ शकते. उपाय काय करायचा तर चंद्राच्या बीजमंत्राचा जप करायचा. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावायचा आणि मिठाचं सेवन या दिवशी कमी करायचं. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला या दिवशी करता येईल. त्यानंतरची तिसरी रास आहे ती म्हणजे मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीपासून हे ग्रहण बाराव्या घरामध्ये होईल, जे खर्च, नुकसान आणि परदेश प्रवासाचे घर मानले जाते. या काळामध्ये अनियंत्रित खर्च तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकतात. थकवा आणि झोपेच्या कमतरतेमुळे आरोग्यावर परिणाम होईल. जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता असू शकते. प्रेम जीवनामध्ये तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप तणाव आणू शकतो. उपाय काय करायचा तर चंद्राशी संबंधित वस्तू जसे की दूध, तांदूळ, शंख, पांढरे कपडे दान करायचे. तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये ध्यान आणि प्राणायामाचा समावेश करायचा. पाण्यामध्ये कच्चे दूध मिसळायचे आणि असे पाणी चंद्रदेवांना अर्पण करायचे. चंद्रग्रहणाच्या वेळी काय करायचे आणि काय करायचे नाही तर पहा, मंत्र, जप, ध्यान आणि पूजा. विशेषतः पांढऱ्या वस्तू आपण दान करू शकतो. ग्रहण संपल्यानंतर स्नान करा आणि पवित्र पाणी देखील तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडा. काय करायचं नाहीये तर खायचं नाहीये, प्रवास करायचा नाहीये, नवीन कामं सुरू करणं टाळायचं आहे. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी विशेष काळजी घ्यावी. तामसिक अन्न खाऊ नये किंवा राग, वाद यासारख्या गोष्टी करायच्या नाहीयेत. आता आपण हे ग्रहण कोणत्या राशींसाठी अत्यंत शुभ आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया.
वैदिक पंचांगानुसार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला पौष्टपदी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. याच दिवशी आलेलं आहे खग्रास चंद्रग्रहण. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी होणारे हे चंद्रग्रहण कुंभ राशीमध्ये तसेच पूर्व भाद्रपदा या नक्षत्रामध्ये होईल. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच त्याच रात्री उत्तर रात्री ज्याला आपण म्हणतो तर एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत हे चंद्रग्रहण होईल. हे ग्रहण भारतामध्ये एकूण तीन तास अठ्ठावीस मिनिटे दोन सेकंद म्हणजे बारा हजार चारशे ब्याऐंशी सेकंदांपर्यंत दिसेल, ज्यांचा सूतक काळ देखील वैध आहे. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण कोणत्या तीन राशींसाठी शुभ आहे ते जाणून घेऊया. यातली पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण मिथुन राशीच्या लोकांसाठी काही आनंदाची बातमी घेऊन येऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना एकापेक्षा जास्त स्रोतांकडून पैसे मिळू शकतात. तसेच विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये यश मिळेल. व्यावसायिकांचे नफा वाढवण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे. या राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण अशुभ राहणार नाही. काही प्रमाणात ते अशुभ आहे त्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पण काही व्यावसायिकांना कामामध्ये तेजी दिसेल. तसेच अनेक नोकरदार लोक प्रगती करतील. याशिवाय आर्थिक बाजू मजबूत होईल, तसेच त्यांच्या मालमत्तेमध्ये देखील वाढ होईल. यानंतरची तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीला शनीची रास देखील मानले जाते. ज्या राशीच्या लोकांसाठी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण शुभ राहील, त्यांच्या घरामध्ये आनंद तसेच वाईट संबंध सुधारतील. याशिवाय मानसिक शांती अनुभवता येईल. तसेच आर्थिक बाजू मजबूत झाल्यामुळे पैशांचे संकट दूर होईल. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रग्रहणाची संपूर्ण माहिती, नियम, वेध याबद्दल सर्व काही सांगितलं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.